तर मित्रांनो, आपण एक ऊसाची थोडीशी माहिती घेऊ ऊसाच्या ड्रायव्हरची, कारण की ऊसाच्या ट्रॅक्टरवर यायला पुरतं की नाही पुरत, आपण त्या भावाकडून माहिती घेऊ. तर आपण त्या भावाला आपण बोलू, 2 मिनिटं ऐकून घ्या तुम्ही. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, तुमचं नाव काय?
अमोल राठोड.
अच्छा. किती वर्षापासून ट्रॅक्टर चालवता तुम्ही ऊसाचं?
आता जवळपास तकरीबन 5-6 वर्ष झाले.
5-6 वर्ष झाले. तर भाऊ, ऊसाच्या ट्रॅक्टरवर यायला पुरतं की नाही पुरत? काय वाटतंय तुम्हाला ऊसाच्या ट्रॅक्टरवर आल्यावर?
मित्रांनो, तुम्हाला जर घरी शेती वगैरे असेल तर शेती करा, नाही तर बिझनेस करा. ऊसाचं ट्रॅक्टर पुरत नाही सरासरी, अपघात जास्त असतं पा.
अच्छा.
जीवाची काही गॅरंटी नसते, कुठं काय होईल काय नाही.
बर.
त्याच्यामुळे आपला व्यवसाय करा, बिझनेस करा.
अच्छा.
घरी राहा, सुखाने राहा. आणि शेती केलेली समजात बरी.
बरं बरं अमोल भाऊ, ऐका ना 2 मिनिटं. तर मला एवढंच म्हणायचं आहे, आपले जेवढे गावाकडले मित्र आहेत ट्रॅक्टर चालवणारे, तर त्या मित्राचं म्हणणं आहे की ऊसाच्या ट्रॅक्टरवर जातो, तिकडं चांगलं असतं बुवा, टायमावर भाकरी भेटती, हे सगळं भेटतंय, काय अडचण नाही. बरंच लोक सांगतात की ऊसाच्या ट्रॅक्टरवर बरंच काही चांगलं आहे, पण तसं काय नाही आहे. मी बी यंदा नवीन आलेलो आहे, पण भाऊ तुम्हाला सांगतो, टायमावर भाकर भेटत नाही, टायमावर आंघोळ नाही, झोपायचा टायमिंग फिक्स नाही, कुठंच काय नाही हो. ड्रायव्हरचं काय तुम्हाला सांगतो, 12 टायरमध्ये 2 टायरला ब्रेक आहे, तर किती रिस्क आहे बघा बरं तुम्ही. तर अमोल भाऊकडून आपण डबल अजून एक विचारून घेऊ की अमोल भाऊ, <clears throat> तुम्ही समजा आता ऊसाच्या ट्रॅक्टरवर आलाय, बरोबर? तुम्ही 4-5 वर्षापासून ऊसाचं ट्रॅक्टर हाणताय, तर 4-5 वर्षातून तुम्हाला समजा चांगले टोळीवाले भेटले तर चांगलं आहे, आणि जर समजा टोळीवाले चांगले नाही भेटले तर मग तुम्ही कसं राहा? समजा तुमचं आणि त्यांचं जमलं नाही तर मग कसं करता?
नाही, खूप अवघड आहे ना.
हो का?
आता समजा पिरियडला समजा चांगलेच भेटले आपल्याला, समजा व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित करायला आणि खराब जर भेटले तर मग इलाज नसतो त्याला, घरी जाण्याशिवाय पर्याय नसतो.
हां. अच्छा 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 अच्छा.
आता समजा सध्या चांगले, सध्या मेस लावून दिला मालकाने, मग सध्या मेसवर जाण्याचा टाइम नाही बघा.
हां हां. अच्छा अच्छा. ट्रॅक्टर.
लाईनला लागले 12-12 तास, 20-20 तास खाली करायला लागले, मेसवर जायला टाइम नाही. मालकाने जर मेस लावून दिलाय पण खाण्याचा वेळ नाही, जेवण टाइमावर नाही बघा.
हां. अच्छा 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 अच्छा. हां, आणि किती तासाचं जॅमिंग आहे आपल्या कारखान्यात?
आपला 12 तासाचा टायमिंग दिलेले, पण 20-20 तास लागायले खाली व्हायला.
अच्छा अच्छा अच्छा. बरंच टाईम लागतंय. आणि तसंच काही प्रेशर वगैरे तुम्हाला काही समजा मुकरदम साहेबांनी फोन करून काय सांगितलंय का काय?
नाही नाही, आमचा मुकरदम म्हणतो की 12 तासात खाली व्हायला पाहिजे.
हां.
12 तासात खाली होते, पण इथं आमच्या ट्रॅक्टरला 20-20 तास जागेवर हालायला लागायले, आम्ही काय करावं?
अच्छा. हां, बरोबर आहे, बरोबर आहे. बघा, हे अशी मजबुरी आहे हो ड्रायव्हर लोकांची. पण काय, जाऊ द्या, एवढा सीझन पार पाडू. आता अमोल भाऊकडे काय गाडी वगैरे आहे, तर अमोल भाऊचं म्हणणं आहे की आता यंदाच्याच वर्षी मी करणार आहे, कारण की अमोल भाऊ तुम्ही लग्न करणार आहे ना यंदा?
येस.
<clears throat> अच्छा अच्छा अच्छा. तिकडंच राहा रे, इकडे काय आहे ऊसाच्या ट्रॅक्टरवर काय. चला, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओला.